नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान युट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर आणि तत्सम जमातीकरता महाराष्ट्र शासनातर्फे लॉन्च केलेल्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या योजनेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. मुंबई व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यातील भज क या प्रवर्गातील अठरा ते साठ वयोगटातील लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनातर्फे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे आणि ऑनलाईन अर्ज बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये करायचा आहे. राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मेंढी गटाचे पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्याची योजना तयार करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत मेंढी गट वाटप योजनेचे लाभार्थी नसलेल्या परंतु स्वतःच्या मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांसाठी काही घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सुधारित प्रजातींच्या नर मेंढ्यांचे पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्यात येणार आहे. मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरिता गासड्या बांधण्याचे यंत्र तयार करण्यासाठी सुद्धा पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार आहे. पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार आहे. मेंढ्यासाठी चराई अनुदान, ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या व एक मेंढा नर असेल अशा पशुधन असलेल्या व्यक्तींना, अशा कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीसाठी प्रति महिना सहा हजार रुपये असे एकूण चोवीस हजार रुपये चराई अनुदान वाटप केलं जाणार आहे. कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजाती शंभर टक्के कुक्कुट पक्ष्यांची खरेदी व संगोपन यासाठी कमाल नऊ हजार रुपयेच्या मर्यादेत पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. आता शेळी मेंढी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, राज्यातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यात अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढी शेळी पालनाकरिता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के अथवा किमान तीस वर्षासाठी भाडे करारावर जागा घेण्यासाठी किंवा भाड्यापोटी देण्यासाठीच्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम दिली जाणार आहे. अर्थसहाय्य म्हणून कमाल पन्नास हजार रुपये एवढे अनुदान शासनातर्फे दिले जाणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये असलेल्या भटक्या जमाती भ ज क या प्रवर्गातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाद्वारे लॉन्च करण्यात आल्या. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व धनगर आणि धनगर तत्सम जमातीतील लोकांना जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकता. या योजनेबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला निर्माण झाली तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब.